ते तुम्ही एवढी संपत्ती कशी जमा केली या संस्थेच्या, आणि आमच्या संपत्तीची चौकशी करा, आमच्या बँक बॅलन्स ते 18 महिन्यात काय केलं आहे. आम्ही कोणतंही आज या सहकार भवनला पाहत असताना लोक म्हणजे कार्यालय भाड्यात घेतात. आम्ही फक्त याची रंगरूपटी केली 1.5 लाखात. कोणतंही रोज म्हणजे रोजानं लावले आपले लेबर कलरिंग करायसाठी. आम्ही संस्थेतही पाहू राहिलो तिथं ते आमचं सुंदर फर्निचर आहे, त्याचं भाडं इतक्या वर्ष कमी होतं, त्याची भाड्याची 10,000 वाढ करायला लावली. नाही तर म्हटलं आतापर्यंत 20,000 23,000 भाडं ठेवत होते, आम्ही भाडं वाढ केलं. प्रत्येक गोष्टीमध्ये काम करा. आता मी प्रेस नोटमध्ये सर्व लिहिलं आहे तुमचं, तुम्हाला सुद्धा अनेक कामं आहे. आज फक्त हे आंदोलन करणाऱ्यांनी एवढंच चर्चेला बोलावल्यानंतर जर सुद्धा आंदोलन करत असाल, आज पेपर म्हणजे काही पत्रकार पेपरला मी बातम्या पाहिल्या, ते बातम्या आल्या पाहिजे, पुन्हा आंदोलन झाल्याबरोबर बातमी आली पाहिजे. मग मधात आतापर्यंत ठेवीच्या तक्रारी केल्या, अनेक तक्रारी करणं सुरू आहे. DDR का तक्रारी करणं आहे. DDR आमच्या संचालक पदासाठी वादविवाद होऊ नये म्हणून आम्ही 9 लोक वेगवेगळ्या संघटनेचे संचालक घेऊन ते लोकांना सांगितलं की एकमत करा या पदावर आणि सगळेजण एकजुटीनं आपण ते संस्था चालवायची आहे. आणि मी शेवटी गाईडलाईन तर माझीच राहणार आहे त्या नवीन पदाधिकाऱ्यांनी. तर अशा पद्धतीनं आम्ही केलं आहे. आम्ही स्वतः याच्यातून ते वारंवार याच्यामध्ये लिहित आहे की सेवानिवृत्त झाला. माझा प्रश्न आहे, सेवानिवृत्त तुम्ही झालेले आहे की 1651ची पतसंस्था रारनेरी केली, आता जिल्ह्यात केली, त्या संस्थेचा अध्यक्षही रिटायर झालेला आहे, त्या संस्थेचा उपाध्यक्षही रिटायर झालेला आहे. आज त्या उपाध्यक्ष सुदर्शन चव्हाण, मी जेवढे जेवढे लोक हे पत्रकार परिषदा घेऊन राहिले त्याचे सगळे खाते उतारे आणलेले आहे. त्या सुदर्शन चव्हाणकर आमचे 14 लाख थकीत आहे, 1 रुपया भरून नाही राहिले. त्याचा तर संचालक पद उपाध्यक्ष पद आज जाते. आम्ही त्यांच्यासारखं वागावं का? उपाध्यक्ष म्हणून सुदर्शन चव्हाण कितीतरी दिवसापूर्वी सेवानिवृत्त झाला, स्वतः संस्थेचे अध्यक्ष ते रिटायर झालेले आहे, त्यांना त्या कर्मचारी पद संस्थेमध्ये राहता येते. आणि सगळेच तिघही 4 पदाधिकारी ते सगळे रिटायर झालेले आहे आणि रिटायर ती संस्था वापरायची. आणि आपले चेले चपाटे ज्यांनी 21 वर्षात आ नाही उचलला, आसाराम चव्हाणने किंवा त्याचे जे मंडळ येते त्यांना कधीही या संस्थेच्या संदर्भात एक वेळी 1.5 कोटी रुपये लावले त्याला सुशोभीकरणाने, तेव्हा नाही प्रश्न विचारले. हे लोक तेव्हा आंदोलन नाही करत होते. आता हे सगळे त्याचे ते चेले चपाटे फक्त ठेवायचे आणि त्याच्या हाताकडून या संस्थेची बदनामी करायची. आणि या बदनामी मागचा एकच उद्देश आहे, त्याच्या ठेवी कमी झाल्या पाहिजे. संस्थेची बदनामी झाली म्हणजे उद्या DDR कडे तक्रारी करायच्या, संचालक मंडळ आम्ही 6 महिन्यात बरखास्त करतो, आमचेच सगळे जण आहेत, वरचे वरचे लोक आमचेच आहेत, काय कशासाठी करू राहिले? आणि म्हणून आम्ही आज ठरवलेलं आहे, तर याच्या पुढे आम्ही आता त्याच्यासोबत सगळ्या सहकार्याच्या भूमिकेतून त्यांना उत्तर दिलेलं आहे. पण आता जर संस्थेची बदनामी